लोकशाहीचा उत्सव नुकताच पार पडलाय. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलाय आणि त्यात राज्यात अठ्ठेचाळीस जागांपैकी तीस जागांवर महाविकास आघाडीच्या शिलेदारांनी दणदणीत विजय मिळवलाय, तर महायुतीला केवळ सतरा जागांवर आपले खासदार निवडून आणण्यात यश आलंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीतला परफॉर्मन्स पाहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा स्ट्राईक रेट हा सर्वाधिक राहिलाय. या पक्षानं दहा जागा लढल्या होत्या आणि त्यापैकी आठ जागा जिंकल्या आहेत. त्यातल्या पराभूत झालेल्या दोन जागांवर पवारांच्या शिलेदारांना तुतारीचा म्हणा किंवा पिपाणी या चिन्हाचा फटका बसलेला दिसतोय. कारण पवारांच्या पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगानं तुतारी वाजवणारा माणूस हे निवडणूक चिन्ह दिलं आणि इकडे अपक्षांना मात्र राज्य निवडणूक आयोगाकडून trumpet म्हणजेच तुतारी किंवा पिपाणी काही भागात म्हटलं जातं हे चिन्ह देण्यात आलं. आता त्यामुळे हेच trumpet चिन्ह पवारांसाठी दोन जागांवर आणि त्यातही स्पेसिफिकली सांगायचं झालं तर साताऱ्यात अडचणीचं ठरलेलं दिसतंय. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर पवारांनी लढलेल्या दहापैकी नऊ मतदारसंघात मिळून या पिपाणी चिन्हावर लढलेल्या अपक्षांनी जवळपास चार लाखांहून अधिक मतं घेतली आहेत. त्यामुळे याचा फटका हा पवारांना विधानसभेला बसू शकतो अशी शक्यता आणि चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जर हा धोका टाळायचा असेल तर पवारांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला आतापासूनच खबरदारी घ्यावी लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत थोडक्या मतांनी जागा जाण्याची शक्यता अधिक असते. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं कमी दिवसात तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाची किमया सर्वांनी पाहिली आहे. कमी दिवसात कमालीचं लोकप्रिय झालेलं हे चिन्ह आताच्या घडीला चर्चेत आहे आणि याच संधीचा फायदा घेऊन विधानसभा निवडणुकीत अनेक अपक्ष उमेदवारांकडून तुतारी चिन्हासाठी आग्रह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तुतारी चिन्ह गोठवण्यासाठी राष्ट्रवादीला कायदेशीररित्या आपले प्रयत्न सुरू करावे लागतील आणि मग निवडणूक आयोगाकडे धाव घ्यावी लागू शकते अशी सुद्धा चर्चा आहे. आता पवारांच्या शिलेदारांच्या मतदारसंघातील या चिन्हाची स्थिती काय होती तेही आपण समजून घेऊयात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी दहा जागा लढवण्यात आल्या होत्या. वर्धा वगळता नऊ मतदारसंघांमध्ये पिपाणी आणि तुतारी वाजवणारा माणूस अशा दोन चिन्हांवर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. या दोन चिन्हांमुळे मतदारांमध्ये काहीसा संभ्रम झालेला दिसला. त्यापैकी रावेर आणि सातारा या ठिकाणचे उमेदवार तर पराभूतच झाले. आता या नऊ मतदारसंघांमधली परिस्थिती काय होती तीही आपण समजून घेऊयात. सर्वात आधी पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे माढा लोकसभा. इथून धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झालेत. त्यांना मिळालेलं मताधिक्य हे एक लाख वीस हजार आठशे सदतीस इतकं आहे. तर तुतारी चिन्हाचा उमेदवार म्हणजे अपक्ष उमेदवार जे होते रामचंद्र घुटुकडे यांना अठ्ठावन्न हजार चारशे एकवीस इतकी मतं मिळाली आहेत. दुसरा मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ.
इथून बजरंग बाप्पा सोनावणे हे विजयी झालेत आणि त्यांनी पंकजा मुंडेंसारख्या भाजपच्या दिग्गज नेत्याचा पराभव केलाय आणि त्यांचं मताधिक्य किती होतं तर अवघं सहा हजार त्रेपन्न मतांचं. आणि तुतारी चिन्ह ज्या उमेदवाराला अपक्ष उमेदवाराला देण्यात आलं होतं त्यांचं नाव म्हणजे अशोक थोरात आणि त्यांना मिळालेली मतं म्हणजे चोपन्न हजार आठशे पन्नास इतकी. तिसरा मतदारसंघ सातारा लोकसभा, इथून शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते, ते पराभूत झाले. तिथून उदयनराजे भोसले यांनी विजय मिळवलाय आणि ते मताधिक्य अवघे बत्तीस हजार सातशे एकाहत्तर इतकं आहे. आणि तिथे तुतारी चिन्हावर जे अपक्ष उमेदवार ज्यांनी निवडणूक लढवली होती ते होते संजय गाडे आणि त्यांना मिळालेली मतं होती सदतीस हजार बासष्ट इतकी. चौथा मतदारसंघ म्हणजे रावेर लोकसभा, जिथून श्रीराम पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार पराभूत झालेत. तर मतांचा फरक हा जवळपास दोन लाखांच्या घरात आहे. तर एकनाथ साळुंखे या अपक्ष उमेदवाराने तुतारी या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवली होती आणि त्यांना मिळालेली मतं होती ती त्रेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी इतकी. पाचवा मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ, इथून डॉक्टर अमोल कोल्हे हे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि ते पुन्हा एकदा खासदार म्हणून विजयी झालेत. त्यांचं मताधिक्य हे एक लाख चाळीस हजाराच्या घरात आहे आणि अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर जे तुतारीच्या चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते त्यांनी घेतलेली मतं आहेत ती अठ्ठावीस हजार तीनशे तीस इतकी. सहावा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघ, इथून सुप्रिया सुळे या विजयी झाल्या आहेत. त्यांनी सुनेत्रा पवारांचा पराभव केलाय. त्यांचं जे विजयाचं मताधिक्य आहे ते जवळपास दीड लाखांहून अधिक आहे, म्हणजे एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मतं. तर सोहेल शेख हे अपक्ष उमेदवार होते ज्यांना तुतारी किंवा पिपाणी हे चिन्ह मिळालं होतं आणि त्यांनी घेतलेली मतं आहेत ती चौदा हजार नऊशे सतरा इतकी. सातवा मतदारसंघ आहे दिंडोरी लोकसभा, इथून भास्कर भगरे गुरुजी म्हणून ज्यांची ओळख आहे ते विजयी झाले. त्यांनी एक लाख तेरा हजार मताधिक्यानं केंद्रीय मंत्री भारती पवार यांना पराभूत केलंय आणि विजयी झालेत. तर तिथले जे बाबू भगरे असे अपक्ष उमेदवार होते ज्यांना तुतारी हे चिन्ह मिळालं होतं त्यांनी एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस इतकी मतं घेतलेली आहेत. त्यामुळे जेवढं भास्कर भगरे गुरुजींचं मताधिक्य आहे त्यातले दहा हजार जर मतं बाजूला केली तर तितकी मतं ही या बाबू भगरेंना मिळाली आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघ, इथून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे विजयी झाले. त्यांचं मताधिक्य हे जवळपास सहासष्ट हजार एकशे एकवीस इतक्या मतांचं आहे. तर कांचन वखारे ज्या तुतारी या निवडणूक चिन्हावरून अपक्ष निवडणूक लढल्या त्यांना मिळालेली मतं होती ती चोवीस हजार सहाशे पंचवीस इतकी. आणि नववा आणि शेवटचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे नगर दक्षिण, इथून निलेश लंके हे विजयी झाले. त्यांनी सुजय विखेंचा पराभव केलाय आणि इथलं जे विजयाचं मताधिक्य आहे ते अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस इतकं आहे. तर तिथले गोरक्ष आळेकर हे जे तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवलेले उमेदवार आहेत त्यांना मिळालेली मतं ही चव्वेचाळीस हजार नऊशे सत्तावन्न इतकी आहेत. त्यामुळे या नऊ लोकसभा मतदारसंघात मिळून या तुतारी चिन्हावर लढवलेल्या उमेदवारांनी जवळपास चार लाखांहून अधिकचं मताधिक्य घेतलेलं आहे. एकीकडे आपण नऊ मतदारसंघ जिथून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते, तिथल्या पिपाणी आणि तुतारी चिन्हावर निवडणूक लढवलेल्या उमेदवारांचा परफॉर्मन्स पाहिला तर चौदा मतदारसंघ असे आहेत जिथे हेच चिन्ह फेल ठरलेलं दिसतंय. आता ते कसं काय ते आपण समजून घेऊयात. तर राज्यात ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात नव्हते अशा चौदा मतदारसंघांमध्ये या तुतारी किंवा पिपाणीचा प्रभाव एकदम किरकोळ आपल्याला दिसून आला. म्हणजे परभणीत कृष्णा पवार यांनी तुतारी चिन्हावर सर्वाधिक म्हणजे दहा हजार एकशे चोपन्न मतं घेतली आहेत, तर उर्वरित तेरा ठिकाणी तुतारीचे उमेदवार हे पाच हजार मतांच्या आतच राहिलेत. म्हणजे नाशकातून सुधीर देशमुख जे अपक्ष उमेदवार होते आणि जे तुतारी निवडणूक चिन्हावर लढले त्यांना तीन हजार एकशे सदुसष्ट, कल्याणमधून अमरीश राज मोराजकर यांना दोन हजार सहाशे वीस, ठाण्यातून राजीव भोसलेंना आठशे शहाऐंशी, धाराशिवमध्ये योगीराज तांबे यांना तेराशे छत्तीस, लातूरमध्ये ॲडव्होकेट प्रदीप चिंचोलीकर यांना पाचशे तेहतीस, सोलापुरात परमेश्वर गेजगे यांना तीन हजार एकशे सेहेचाळीस, यवतमाळमध्ये प्राध्यापक किसान अंबुरे यांना सतराशे वीस, हिंगोलीत सत्तार पठाण यांना दोन हजार चारशे त्रेसष्ट, जालन्यात अजहर सय्यद यांना पंधराशे सेहेचाळीस, औरंगाबादेत भरत कदम यांना चौदाशे पंच्याण्णव, मावळमध्ये मारुती कांबळेंना चार हजार आठशे एकोणतीस, पुण्यात संदीप चोरमले यांना एक हजार सहाशे पंचेचाळीस, तर शिर्डीत सतीश पवार यांना दोन हजार सातशे एकाहत्तर मतं तुतारी या चिन्हावर मिळाली आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार नव्हता त्या ठिकाणी हे चिन्ह फेल गेलेलं दिसलंय आणि त्यामुळेच या चिन्हाचा नेमका प्रभाव कसा पडला ते सुद्धा आपल्याला या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीतून धडा घेत विधानसभेला आपल्याला या निवडणूक चिन्हाचा तोटा होऊ नये किंवा याचा धोका आपल्या शिलेदारांना बसू नये, त्यामुळे पवारांना या चिन्हाचा बंदोबस्त आताच करावा लागणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी ई सकाळ डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा आणि सकाळच्या फेसबुक पेजला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.